हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण पालकपासून हेल्दी पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. तर झटपट होतो, अजिबात काहीही याला तयारी करावी लागत नाही. अगदी मुलं आवडीने हा नाश्ता खातील, टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जातील, एवढा भन्नाट चवीचा नाश्ता बनतो. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर लहान मुलांना ना सारखं तेच तेच खायला दिलं तर ते खूप बोर होतात आणि आवडीने खात नाही. त्यावेळेस तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ करू शकतात. तर चला आता आपण इथे बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक मीडियम आकाराची वाटी एवढा पालक घेतलेला आहे बारीक चिरून आणि एक मीडियम आकाराचा कांदा उभा स्लाइसमध्ये असा कापून घेतला आहे. तुम्ही बारीक चिरून टाकला तरीसुद्धा चालेल. एक बटाटा घेतलेला आहे, तो सुद्धा त्याचा साल काढून किसून दोन तीन वेळा पाण्याने धुवून स्वच्छ पिळून घेतलेला आहे. तर इथे आपण तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा छोटा एक चमचा जिरे, दोन तीन लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर असं हे जाडसर वाटून घेतलेलं आहे. यामुळे भन्नाट चव लागते. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण तीन चमचे बेसन पीठ टाकून घेऊया आणि दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊया. बेसनमुळे याला चांगली बाइंडिंग येईल आणि तांदळाच्या पिठामुळे खुसखुशीतपणा म्हणजे क्रिस्पीपणा येईल. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. पाव चमचा आपण इथे गरम मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा धना पावडर. बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्ही आणखीन याच्यामध्ये हव्या त्या भाज्या ॲड करू शकता. तर परफेक्ट असं मिश्रण आपलं इथे रेडी आहे. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा तीळ टाकून घेऊयात आणि दोन ते तीन चमचे पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं करून पाणी टाकायचे, खूप पाणी टाकायचं नाही एकदम, कारण कांद्यामध्ये सुद्धा पाणी आहे, पालकच्या भाजीमध्ये सुद्धा मॉइश्चर आहे, बटाटा आहे, त्यामुळे पाणी लगेच जास्त टाकायचं नाही. अगोदर थोडंसं टाकून मिक्स करून घ्यायचं. वाटलं कमी तर आणखीन मग ॲड करू शकतात. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर आपण इथे भाज्या ज्या वापरल्या आहेत त्याला व्यवस्थित बाइंडिंग होईल असं आपल्याला पीठ हवं आहे. तर इथे मला पीठ थोडंसं कमी वाटतं आहे आणि भाज्या जास्त वाटत आहेत, त्यामुळे मी आणखीन एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा बेसन पीठ टाकून घेते आहे. परत एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपल्याला पॅनवरती व्यवस्थित हे पसरवता येईल अशी याची आपल्याला थिकनेस हवी आहे. तर आत्ता बरोबर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि याला चांगली बाइंडिंगही आली आहे. तुम्ही पाहू शकता पिठं आणि भाज्यांचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. तुम्हालासुद्धा पीठ कमी वाटलं तर टाका, आणखीन थोडंसं मिश्रण पातळ वगैरे वाटत असेल तर, किंवा आणखीन याच्यामध्ये कोणत्याही तुम्ही भाज्या ॲड करू शकतात. पॅन गरम करून घ्यायचे, त्यावरती तेल लावून घ्यायचे आणि एक चमचा मिश्रण एवढं याच्यावरती ठेवून चमच्याने गोल आकारामध्ये पसरवून घ्यायचे. खूप जाड करायचं नाही आहे किंवा खूप पातळही नाही आहे.
पण पसरवून घ्यायचे मीडियम असं हे आपण थालीपीठ वगैरे करतो ना, सेम तसंच करायचं. तर तुम्ही याला पालकचा चिला म्हणा किंवा पालकचे थालीपीठ म्हणा. आता इथे मी चमच्याने सर्व पसरवून घेतले. आता याच्यावर साईडने तेल सोडून घेऊयात आणि झाकण ठेवूया. तर झाकण ठेवून एक दोन मिनिटभर व्यवस्थित सर्व बाजूंनी आपण हा पालकचा चिला भाजून घेऊयात. तर इथे पाहू शकतात वरची साईड चांगली सुकलेली आहे. तर पॅनमध्ये काय होतं की एक साईडनेच भाजलं जातं, त्यामुळे मी थोडासा पॅन फिरून फिरून भाजून घेते. आता वरची साईड चांगली सुकलेली आहे. आता याच्यावरती आपण तेल लावून घेऊयात आणि हे पलटी करून घेऊया. वाव, काय सुरेख याला रंग आलाय पहा, एकदम खरपूस असं हे ब्राऊन कलरमध्ये भाजून घेतले. आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली भाजून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, फास्ट करायचं नाही. मीडियम गॅसवरती भाजलं तर ते आतपर्यंत चांगलं भाजलं जाईल. तर हे पहा, दुसरी साईडसुद्धा अप्रतिम भाजलेली आहे. असं हे खरपूस पालकचा चिला किंवा थालीपीठ भाजून घ्यायचे. तर मस्त असं दोन्ही साईडने आपण मीडियम गॅसवरती भाजून घेतले खरपूस होईपर्यंत, म्हणजे खाताना ते अजिबात कच्चं लागणार नाही. तर खूप छान हे बनलेलं आहे आणि अप्रतिम चवीचं लागतं. तर आपण इथे पालकपासून बनवले, त्यामुळे पालकची क्वांटिटी जरा जास्तच घ्यायची आहे, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान लागेल. आता आपण इथे एक बनवून घेतले, दुसरं आणखीन एक बनवून दाखवते. पॅन गरम आहे, यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि एक पळी एवढं मिश्रण टाकून लगेच चमच्याने पसरवून घ्यायचे. तुम्हाला चमच्याने जमत नसेल, हाताने पसरवून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण जपून हाताने पसरवून घ्या, हाताला पोळू शकतं कारण पॅन गरम आहे. तर याच्यावर सुद्धा आपण झाकण ठेवून एक दोन मिनिटभर चांगलं भाजून घेतले. वरची साईड सुकली की तेल लावून घेऊयात आणि पलटी करूया. मीडियम गॅसवर भाजायचं म्हणजे ते चांगलं भाजलं जातं. भाजण्यासाठी अजिबात घाई करायची नाही. तर आता आपण थोडंसं तेल टाकून घेतले आणि खालची साईडसुद्धा चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पालकच्या ऐवजी मेथीची भाजीसुद्धा वापरू शकतात. आणखीन याच्यामध्ये भरपूर अशा भाज्या ॲड करू शकता, जसं की बीट, कोबी, शिमला मिरची बारीक कापून टाकलं तरीसुद्धा खूप पौष्टिक हेल्दी असा हा नाश्ता तयार होतो. तर पहा, दुसरी साईडसुद्धा किती सुरेख भाजलेली आहे. बघितल्या बघितल्या कोणालाही खाण्याची इच्छा होईल असा हा नाश्ता तयार होतो. तर आपण इथे दोन बनवून घेतलेले आहेत, बाकीचे राहिलेले सुद्धा सर्व आपण असेच बनवून घेणार आहोत. आहे की नाही एकदम भन्नाट नाश्ता?
तर लहान मुलं खूप नाटक करतात, ही भाजी नको ती भाजी नको, आणि त्यांना अजिबात भाजीपाला खायला आवडत नाही. त्यावेळेस तुम्ही वेगवेगळ्या भाज्या यामध्ये ॲड करून असे वेगवेगळे पदार्थ त्यांना करून देऊ शकता, जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या जातील. तर अशा पद्धतीने आपण बाकीचा सर्व नाश्ता बनवून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय. तर बनवायला तर खूप सोपं आहे, खायला तेवढा टेस्टी लागतो. तुम्ही शेजवान चटणीसोबत, सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत, दह्यासोबत हा नाश्ता खाऊ शकतात. अप्रतिम असा हा नाश्ता लागतो. नक्की एकदा करून पहा. लहान मुलांसाठी असे वेगवेगळे पदार्थ आपल्याला करावे लागतात, म्हणजे ते आवडीने खातात. तेच तेच सारखं दिलं तर त्यांनासुद्धा खाण्याची इच्छा होत नाही आणि मग त्यांना सारखं बाहेरचं खायला आवडतं. त्यामुळे आपण घरात असणाऱ्या साहित्यातच असे वेगवेगळे पदार्थ काहीतरी आयडिया करून बनवले की मस्त टेस्टी पदार्थही बनतात आणि खायलासुद्धा मुलांना आवडतात. तर अशा पद्धतीने आपण पालकपासून हे रेसिपी बनवलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहायला मिळतील. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आज आपण दही, सोडा, इनो काहीही न वापरता अतिशय क्रिस्पी कुरकुरीत सहा ते सात मिनिटात डोसे तयार होणारे आपण बनवणार आहोत. तर रेसिपी बनवायला खूप साधी सोपी आहे आणि हे डोसे कशाचे आहे हे बघून तुम्हाला समजणार नाही. तर हे डोसे आपण बनवलेत ज्वारीच्या पिठाचे. तर अतिशय कुरकुरीत असे डोसे होतात आणि काही साहित्य लागत नाही, फक्त ज्वारीच्या पिठापासून हे डोसे आपण बनवणार आहोत. तर तुम्हीसुद्धा बनवून पहा, तुम्हालासुद्धा हे डोसे खूप आवडतील. तर सगळ्यात अगोदर आपण येथे डोसे बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात अगोदर आपण इथे दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेऊयात. तर मी डोशामध्ये कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकणार आहे. तुम्हाला जर लहान मुलांसाठी हा नाश्ता बनवायचा असेल तर हिरवी मिरची नाही टाकली तरीसुद्धा चालेल. तुम्ही याच्यामध्ये कोबी, गाजर, बीटसुद्धा टाकू शकतात. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एका बाउलमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचे.
आता याच्यामध्ये आपण दोन चमचे तांदळाचं पीठ टाकूया, म्हणजे आणखीनच क्रिस्पी कुरकुरीत डोसे होतील, क्रिस्पीपणा छान येईल डोशांना. तर दोन चमचे तांदळाचं पीठ टाकले. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही याच्यामध्ये बारीक रवा वाटून टाकू शकता किंवा दोन चमचे बेसन पीठसुद्धा टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि बारीक चिरून घेतलेले आपण कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेऊयात. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकू शकता. थोडेसे जिरे टाकले तरीही चालेल, पण मी सांगितल्याप्रमाणे इथं मी साधा सिंपल प्लेन डोसा बनवते. तुम्हाला आवडत असेल तर नक्की जिरेसुद्धा टाकू शकता. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर आपण ज्या वाटीने ज्वारीचं पीठ घेतलेलं त्याच वाटीने आपण पाणी घेणार आहोत, म्हणजे एकूण आपल्याला किती पाणी लागणार आहे ते तुम्हाला समजेल. तर सगळ्यात अगोदर इथे मी एक वाटी पाणी टाकून घेतले. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर ज्वारीच्या पिठामध्ये पाणी थोडं थोडं करून टाकायचे, एकदम टाकायचं नाही, लागेल तसं आपण पाणी टाकून घेऊयात. तर आता एक वाटी टाकून घेतले, तर आणखीन एक वाटी मी याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेले. परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पाणी एकदम टाकू नका, एक दोन वाटी टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे याच्यामध्ये जास्त प्रमाणात गुठळ्या होणार नाहीत. तर हे मिश्रण आणखीन खूप घट्ट वाटते, त्यामुळे मी आणखीन एक वाटी पाणी याच्यामध्ये टाकून घेते. तर आणखीन एक वाटी पाणी टाकून घेतले, तर एकूण तीन वाटी पाणी आपण टाकलेले आहे. आता सर्व परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर जेवढं पातळ हे मिश्रण आपण बनवणार तेवढेच क्रिस्पी कुरकुरीत असे डोसे बनणार. तर सर्व याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि एकदम स्मूथ असं हे मिश्रण तयार करायचे. तर ते पाहू शकतात आणखीनही हे पीठ घट्ट वाटत आहे, त्यामुळे आणखीन एक वाटी मी पाणी घेतले. आता त्याच्यामधलं अर्ध पाणी मी टाकून घेतले, तर राहिलेलं सुद्धा हे पाणी सर्व मी याच्यामध्ये टाकून घेतले. तर एक वाटी पिठासाठी प्रॉपर आपल्याला चार वाटी पाणी लागलेलं आहे. तर परफेक्ट याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. एवढं पातळ मिश्रण हवं आहे आपल्याला. पॅन गरम झाला की थोडंसं तेल लावून घेऊयात आणि पाणी शिंपडून स्वच्छ रुमालने पॅन पुसून घ्यायचं आहे, म्हणजे डोसे व्यवस्थित क्लीन निघतात, पॅनचं टेम्परेचर कमी होतं. तर गॅसची फ्लेम मिडियम करायची डोसा टाकताना, म्हणजे त्याला चांगली जाळी पडते आणि डोशामध्ये सोडा इनो काहीही टाकण्याची गरज पडत नाही. तर पॅन चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि पेल्याने किंवा चमच्याने असं हे मिश्रण सोडून घ्यायचे. तर थोडं थोडं टाकायचं, जिथे जिथे आपल्याला जागा रिकामी वाटते तिथे तिथे हे मिश्रण टाकून घ्यायचे.
तर हे पहा, अशा पद्धतीने पेल्याने आपण हे सर्व मिश्रण टाकून घेतले. तर कमी गॅसवरती हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत ब्राऊन याचा रंग दिसत नाही, सर्व डोसा सुकत नाही तोपर्यंत काढायचा नाही. तर इथे पॅन फिरवून फिरवून सर्व बाजून मी हा डोसा भाजून घेतला आहे. पाहू शकतात असा याला भाजलेला रंग आलेला पाहिजे, मगच डोसा काढून घ्यायचा आहे. आणि डोसा भाजला की याच्यानं आपोआप कडा सुटतात, रिकामे होतात. मग समजून जायचं की डोसा चांगला भाजला आहे आणि आणि सोनेरी रंग दिसतो याच्यावरती. तर आता सर्व बाजूने हा डोसा अगोदर मोकळा करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित काढता येतो. अजिबात ह्या पॅनला चिटकत नाही किंवा तुटत नाही. पण काय करायचं आहे, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की डोसा व्यवस्थित भाजू द्यायचा, उलटण्याची घाई करायची नाही. थोडा वेळ देऊन हा डोसा भाजायचा, म्हणजे चांगला हा भाजला जातो आणि मिश्रण पातळ ठेवायचे. तर हे पहा किती सहज हा डोसा निघालेला आहे. सोडा, इनो काहीही याच्यामध्ये, दही आपण काहीच वापरलेलं नाही तरीसुद्धा किती क्रिस्पी झालेले आहेत पहा. तर हा डोसा आपण पहिला बनवून घेतला आहे. तर एकदम पातळ असे हे डोसे बनतात आणि खायला अप्रतिम लागतात. तुम्ही करून तर पहा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. तर असा रंग आला की डोसे काढून घ्यायचे. तर मी आणखीन एक बनवून दाखवते. पॅनवरती थोडंसं पाणी टाकून शिंपडून पुसून घेऊयात आणि याच्यावरती मिश्रण टाकून घेऊयात पेल्याने. पॅन गरम झालेला आहे. गरम असला की याच्यावरती ना डोशांना चांगली जाळी पडते, त्यामुळे पॅन चांगला गरम करून घ्यायचा आणि मग गॅस कमी केला तरीही चालेल. तर तुमचे जर डोसे बनले नाही, तुटत असतील किंवा पॅनवरून निघत नसतील तर याच्यामध्ये ना आणखीन एक ते दोन चमचे तांदळाचे पीठ ॲड करा. व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी मॅनेज करा आणि मग डोसे बनवा. अजिबात डोसे बिघडणार नाहीत. तर आता सर्व बाजूने हा डोसा भाजून घेतला आहे. तर पटकन आपण इथे दोन डोसे बनवून घेतलेत आणि तुम्हाला दिसत असेल किती हे पातळ आहेत. बघण्यावरूनच समजतं की किती क्रिस्पी, कुरकुरीत आणि पातळ आहेत आणि खायला तर एक नंबर लागतात. तर काहीही तयारी न करता पाच मिनिटात ही रेसिपी बनणार आहे. नक्की एकदा ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा वेगवेगळ्या नाश्त्यासाठी रेसिपी बनवलेल्या आहेत, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेत आणि डोसे तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे बनवलेले आहेत, त्याच्यासुद्धा रेसिपी आपल्या यूट्यूबवर टाकलेले आहेत. तर तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आणि कोणी चॅनलवरती पहिल्यांदाच आलं असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. हे अगदी फ्री आहे, शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ, त्यामुळे तुम्हाला पाहता येईल आणि कोणतीच रेसिपी तुम्ही मिस करणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी ज्वारीच्या पिठाचे क्रिस्पी कुरकुरी डोसे बनवून दाखवलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या भन्नाट घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये.
आणखीन तुम्हाला कोणकोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, त्यासुद्धा रेसिपी आपण तुमच्यासोबत शेअर करूया. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि नवनवीन रेसिपी पाहत राहा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.